हाला जरा.
वा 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 वा. होऊ दे जरा बेतानं. क्या बात चाचा. होऊ द्या जरा दमानं. आहा श्यामा वाढ वा शाहीर वारा तुंतुण्यावाला हो द्या बेसूद होस तर. वाढला तर वाढला बीपी, वाढला तर वाढला बीपी. आहा. कुणा कुणाच्या घरामध्ये घटस्थापना झाली हात वर करा. माझ्या बी झाली. घट नाही बसवला, ऐकू येत नाही वे.
घट कुणी कुणी बसवलाय घट? अंगाशी तुम्ही नाही बसवला? बस असा हात कसा दिसेल सांगा मला, खरं सांगा, उंच हात झाले पाहिजे. म्हणून घट तुझा भरला आग उपास तुझा धरला. महाराष्ट्राचे लाडके गायक चंदनजी कांबळे म्हणतात, घट आता तरी ये ग येडामा, आता तरी ये ग अंबाबा माझे मा, आता तरी ये ग अंबाबा अंबाबा, आता तरी ये ग अंबाबा, आता तरी ये ग अंबाबा, अंबाबा अंबाबा. घट तुझा भरला माय, उपास तुझा धरला माय, घट तुझा भरला माय, उपास तुझा धरला माय. हो आता तरी ये ग अंबाबा, आता तरी ये ग अंबाबा, आता तरी ये ग अंबाबा, आता तरी ये ग अंबाबा,
आता तरी ये ग अंबाबा,
अंबाबा, अंबाबा,
आता तरी ये ग अंबाबा,
अंबाबा,
आता तरी ये ग अंबाबा.
या ठिकाणी महिला मंडळ आदिमाया शक्ती पोत परडी घेऊन आपल्या बाळाला घेऊन जोगव्याला निघाली. जोगव्याला घरोघर तुमच्या रूपाने घराघरामध्ये आदिमाया शक्ती घटाच्या रूपाने विराजमान आहे. म्हणून या आपल्या बाळाला आदिमाया शक्ती अंबाबाई काय म्हणते माहित आहे का? मग रडू नको बाळा, बाळा रे, माझ्या तहानुल्या, माझ्या परसुबा रे.
रडू नको बाळा मी जोगव्याला जाते, रडू नको बाळा मी जोगव्याला जाते. अरे रडू नको परसू मी जोगव्याला जाते. ताई अरे जोगव्याला जाते जोगवा मागून येते, जोगव्याला जाते जोगवा मागून येते. अंगड टोपड तुला घालाया देते, अंगड टोपड तुला घालाया देते, अंगड टोपड बाळा तुला घालाया देते. अरे घालाया देते जोगवा मागून येते, घालाया देते जोगवा मागून येते. अरे कवड्याचा टोप तुला घालाया देते, कवड्याचा टोप तुला न्यायला देते. अरे कवड्याचा टोप तुला न्यायला देते. महिला मंडळ काय म्हणते, आदिमाशक्ती काय म्हणते आपल्या बाळाला? अरे कवड्याचा टोप तुला न्यायला देते, अरे न्यायला देते जोगवा मागून येते, न्यायला देते जोगवा मागून येते.
मनगट्या तुला घालाया देते. किती रंजवावं, किती बोलावं, पण लेकरू काय ऐकायला तयार नाही. बाळ हट्ट खूप वाईट असतो महिला मंडळ, म्हणून म्हणायचं अरे वाळ्या मनगट्या तुला घालाया देते, अरे घालाया देते जोगवा मागून येते, घालाया देते जोगवा मागून येते. आहा काजळ खोपा तुला छान नटविते, काजळ खोपा तुला छान नटविते, अरे काजळ खोपा तुला छान नटविते. बाळा अरे छान नटविते जोगवा मागून येते, छान नटविते जोगवा मागून येते. अरे बाळ सौरभा मॅनेजर, बाळ सौरभा, अरे बाळ सौरभा तुला लाडानं सांगते, बाळ सौरभा तुला लाडानं सांगते, अरे बाळ सौरभा तुला लाडानं सांगते. महिला मंडळ लाडानं आधी माया शक्ती काय सांगते माहित आहे? लाडानं सांगते जोगवा मागून ये, लाडानं सांगते जोगवा मागून ये. रडू नको बाळ मी जोगव्याला जाते, रडू नको परसू मी जोगव्याला जाते. हे बाळा रे ऐक ना, जोगव्याला जाते जोगवा मागून ये, जोगव्याला जाते जोगवा मागून ये.
अरे जोगव्याला जाते, जोगवा मागून येते.